सावली तालुक्यात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची कार्यकारिणी गठीत. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीनं चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्याची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटना गेल्या 8 वर्षांपासून देशभरात आपला प्रभाव वाढवण्याचे आणि पत्रकार बांधवांना संघटित करण्याचं कार्य करत आहे. संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यात सक्रिय असून लवकरच राजस्थान, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगडमध्येही कार्य सुरू होणार आहे. सावली तालुक्यातील कार्यकारिणी गठीत करण्यासाठी राष्ट्रीय संघटक निलेश ठाकरे, विदर्भ उपाध्यक्ष प्रणित भगत, जिल्हा पदाधिकारी प्राविण्य पाथर्डे आणि सचिन सातपुते यांनी पुढाकार घेतला. या कार्यकारिणीत प्रमोद दोहणे यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली असून राहुल उंदीरवाडे सचिव, सुरेश सोमकुवर सल्लागार म्हणून नियुक्त झालेत. सदस्य म्हणून गिरिजा शंकर दुधे, आशिष गेडाम, पवन मेश्राम आणि नितीन कस्तुरे यांची निवड झाली आहे. या प्रसंगी बोलताना राष्ट्रीय संघटक निलेश ठाकरे म्हणाले की, संघाचे कार्य देशभरात सुरू असलं तरी प्रत्येक जिल्हा आणि तालुका पातळीवर संघाची ताकद वाढवणं आवश्यक आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांनी स्थानिक समस्यांना शासन आणि प्रशासनापर्यंत पोहोचवून जनहितासाठी काम करणं हीच खरी पत्रकारिता आहे.
आज सावली तालुक्यामध्ये, जे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जो सावली तालुका येतो, त्या सावली तालुक्यामध्ये राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेची कार्यकारिणी गठीत करण्यात येत आहे. या कार्यकारिणी गठीतच्या कार्यक्रमामध्ये विदर्भाचे उपाध्यक्ष प्रणित भगत, आमचे मोठे बंधू पत्रकार संघाचे अजून एक आमचे पत्रकार बंधू प्रावीण्य पाथार्डे, तसेच सचिन सातपुते आणि मी, आम्ही इथे सोबत सावलीला आलो आहोत. आणि आज माझ्या हस्ते राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेची सावली तालुक्याची कार्यकारिणी मी इथे घोषित करत आहे, ज्यामध्ये प्रमोद डोणे सर यांना सावली तालुक्याच्या अध्यक्षपदाचं मी त्यांना इथे नियुक्तीपत्र देत आहे. आजच्या या कार्यकारिणी गठीत कार्यक्रमामध्ये आमचे वरिष्ठ वरिष्ठ असे आमचे जे मार्गदर्शक आम्हाला म्हणता येईल असे आमचे सुरेश काकाजी जे सोमकुवर आहेत, त्यांना आज सावली तालुक्याचे सल्लागारपदी आम्ही इथे नियुक्त करतो.
त्यानंतर सचिव पदासाठी सावली तालुक्याच्या राहुल उंदीरवाडे सर यांची नियुक्ती करण्यात येत आहे. अतिशय उत्कृष्ट असे चांगले व्यक्तिमत्व आहे, जे एक युवा नेतृत्व म्हणून त्यांना सावलीमध्ये बघितलं जातं. अशा व्यक्तिमत्वाचं आज सावली तालुक्याच्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती होत आहे.
जय भीम.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार सावली तालुक्याची कार्यकारिणी इथे गठीत झालेली आहे. माननीय संस्थेचे जे आमचे संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय विजय सूर्यवंशी सर, तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगडे यांच्या आदेशानुसार व त्यांच्या मार्गदर्शनात आज सावली तालुक्याची कार्यकारिणी गठीत झालेली आहे. मी संपूर्ण या कार्यकारिणीला राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी कार्य करण्यास जे जे मदत राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या राष्ट्रीय राज्याच्या पदाधिकाऱ्यांची लागेल ते संपूर्ण मदत जेव्हा जेव्हा लागेल, जेव्हा जेव्हा त्यांना आमचं काम पडेल आम्ही त्यांना मदत करेल आणि यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू अशी मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
स्टार्ट.
मी प्रमोद चरणदास डोहणे, तालुका अध्यक्षपदी माझा आज पुरोगामी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. वरिष्ठांच्या सहकार्याने, त्यांच्या आशीर्वादाने जे काही मला काम करावे लागतील ती मन, तन, मन आणि धनाने पूर्ण करेन. जय भीम.
जय.
हां.
सर्वांना मानाचा जय भीम. आज सावली तालुका सचिवपदी पुरोगामी पत्रकार संघ
पत्रकार म्हणून सचिव पदाची नियुक्ती झालेली आहे.
सावली तालुक्यामध्ये माझी राहुल भीमराव उंदीरवाडे म्हणजेच माझी स्वतः सचिवपदासाठी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी वरिष्ठांचे आभार मानतो आणि ते सदैव माझ्या पाठीशी राहतील अशी अपेक्षा करतो. जय भीम.
जय.